दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी इगतपुरी शहरातील खालची इथले बटाटे परिवार हे घरगुती उद्योगासाठी प्रसिद्ध आहे दरवर्षी हा परिवार नवनवीन उद्योग व्यवसाय करीत असतो उद्योगात सर्व परिवार आनंदाने सहभाग घेऊन कलाकुसरीनं आपला व्यवसाय कसा वाढेल आणि ग्राहकांना स्वस्त आणि मस्त वस्तू कशा उपलब्ध करून देता येतील याकडे त्यांचा कल असतो यावर्षी दीपावलीनिमित्त विविध रंगी आकाशकंदील त्यांनी विक्रीस करण्याचं नियोजन केलं आहे सहपरिवार या कामात स्वतःला झोकून देत असून दीपावलीनिमित्त आकाशकंदीलसोबत इतर वस्तू देखील त्यांनी अल्पदरात ग्राहकांना विक्रीस ठेवल्या आहेत ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रवीण फुले भांडारचे संचालक प्रवीण बटाटे यांनी केलं आहे मी प्रवीण बटाटे आमचं प्रवीण फुल भांडार म्हणून फुलाचं दुकान आहे आम्ही इथं यावर्षी आगल दिवे नवीन नवीन प्रकारचे आणले यावर्षी आकाशकंदी यावर्षी दिवाळीसाठी मी नवीन दिवे वगैरे परत फोटो परत बंदुकी वगैरे पूजाचे साहित। तिच्याचे साहित्य वगैरे आमच्या इथे मिळतील